नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आई बाबा रिटायर होत आहे या मालिकेत आपण बघणार आहोत की प्रिया मात्र आता सीमाला भेटायला आलेली असते, तेव्हा मात्र ती सगळा काही प्रॉब्लेम सांगू लागते की मी आता काय करू मला समजत नाही आणि घडलेला सगळा प्रकार आता सीमा ही प्रियाला सांगते. त्यानंतर बाहेर कोणी येत आहे का याची खात्री मात्र सीमा करू लागते. त्यानंतर आता सगळ्या गोष्टी कळल्यावर प्रिया म्हणते, माझ्या डोक्यामध्ये एक भारी आयडिया आहे, ती मी तुला देते. त्यानंतर मात्र आता सीमा म्हणते, कसली आयडिया? तर तेव्हा आता प्रिया तिच्या पर्समधनं एक ब छोटीशी डब्बी काढते आणि त्यामध्ये गोळ्या असतात आणि त्यामध्ये ती सांगू लागते की एकच गोळी ही तुझ्या सासू सासऱ्यांच्या सरबतामध्ये टाक आणि त्यामुळे ते गाढ झोपतील आणि तू तुझं काम कर, पण चुकून माझ्यासारखं करू नको, कारण मी सायलीसाठी हे आणलं होतं, पण त्या मी सरबताचा ग्लास मी स्वतःच पिले आणि गोळ्या पण माझ्याच पोटात गेल्या, त्यामुळे मीच झोपून राहिले, पण अशी चूक तू करू नको. त्यानंतर प्रिया तिथून निघून जाते आणि सीमा मात्र तिने सांगितल्याप्रमाणेच करते आणि आपल्या सासू सासऱ्यांना सरबताचा ग्लास आणून देते. त्यानंतर मात्र सीमा म्हणते की तुम्ही आत्ताच पिऊन घ्या, परंतु शुभा म्हणते नको, आत्ता नको, आम्ही नंतर पिऊ, तिथे साईडला ठेव. आणि त्यावर सीमा ते ठेवून तिथून निघून जाते. इकडे मात्र आता स्वीटी खूप थकलेली असते, त्यामुळे ती दोन्ही ग्लास अगदी पटपट पिऊन टाकते आणि तेवढ्या शुभा तिला थांबवते, असं काय करते आहे, एवढं घाईघाईने प्यायचं नाही. परंतु तो परंतु ती पिलेली असते की मला आता खूप थकल्यासारखं होतं म्हणून मी पिला आहे. आणि इकडे मात्र आता तिला त्रास होत असतो हे मात्र मीनू बघत असते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता संगीताचा कार्यक्रम असतो, त्यामुळे सगळ्यांचे डान्स सुरू असतात आणि इकडे डान्स करताना मात्र आता जेव्हा स्वीटी स्टेजवर येते तेव्हा स्टेजवर येताना तीही डान्स करू लागते आणि आता तिची शुद्ध हळूहळू हरपत असते, त्यामुळे आता डान्स करताना जोरातच ती सीमाच्या थोबाडीत मारते. त्यामुळे आता हे सगळं बघून सगळीकडे शांतता पसरते आणि फारच टेन्शन होतं. इकडे मात्र आता सीमा तिच्यावर आरोप करते की हिने दारू पिली आहे आणि एकदम खोटारडी मुलगी आहे. तेव्हा मात्र स्वीटी म्हणते, भाभी झूठी तो आप हो, आई तुम रहते नहीं ना रूम में, तभी ये आती है और तुम्हारी तिजोरी हर बार खोलती रहती है और कुछ तो निकालती रहती है. आणि हे ऐकून मात्र तिथे जमा असलेले सगळेजण आता सीमाकडे रागाने बघतात आणि सीमा प्रचंड घाबरते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर.